Thank you तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्टार प्रवाहाची नवीन मालिका म्हणजेच कोण होती सू काय झाले तू तर मित्रांनो या मालिकेमधील जी हिरोईन आहे कावेरी याच्याविषयी आजच्या व्हिडिओ मध्ये आपण माहिती घेणार आहोत जर मित्रांनो तुम्हाला ही मालिका बघण्यामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही पहा महत्वाची माहिती तुम्हाला व्हिडिओ मिळणार आहे तर मित्रांनो कावेरीची भूमिका साकारणारी अभिनेत्री आहे गिरिजा प्रभू मित्रांनो तिचं संपूर्ण नाव आहे गिरिजा प्रभू आणि तिची जर आपण बर्थडेट पाहिली तर मित्रांनो नऊ अकरा दोन हजार सालची तिची बर्थ डेट आहे आणि सध्याचं तिचं वय दोन हजार पंचवीसनुसार पंचवीस असं सुरू आहे तर मित्रांनो बर्थ प्लेस आहे मुंबई महाराष्ट्र आणि मुंबईमधनंच तिने तिचं शिक्षण देखील कंप्लीट केलेलं आहे मित्रांनो या ठिकाणी एज्युकेशनमध्ये तिने बी कॉमची डिग्री केलेली आहे आणि तिने उच्च शिक्षण देखील घेतलेलं आहे परंतु तिला डान्सचा प्रचंड नाद होता आवड होती तर मित्रांनो हॉबीमध्ये तिची डान्स करण्याची शैली तिने लिहिलेली आहे तर मित्रांनो या ठिकाणी मॅरिटल स्टेटस पाहूयात मॅरिटल स्टेटस मध्ये ती सध्या अनमॅरिड आहे आणि लग्नाचा विचार करत आहे तर मित्रांनो ही होती काही माहिती गिरिजा प्रभू विषयी कावेरी विषयी मित्रांनो तिने या अगोदर देखील काम केलेलं आहे स्टार प्रवाह वाहिनीवरती नक्की काय असतं मालिकेमध्ये आणि गौरीची भूमिका प्रचंड गाजवली होती तर मित्रांनो ही देखील मालिका आता टॉपला जाईल अशी आपण अपेक्षा करूयात आणि येणाऱ्या व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या धन्यवाद